नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. झटपट बनणारे हे कॉर्न कटलेट, आतून चीज आणि बाहेरून मस्त असं कुरकुरीत भाज्यांचं बॅटर. तर ही रेसिपी करण्यासाठी काय काय साहित्य लागतं, कसं करायचं ते आता आपण पाहूया. मी इथं ढोबळी, गाजर, बीटरूट आणि कॉर्न घेतलेले आहेत. हे हाफ बॉईल आहेत आणि उकडलेले दोन बटाटे घेतलेले आहेत. त्याचबरोबर लाल मिरच्या चिरून आणि लसूण चिरून घेतला आहे. हिरव्या मिरच्या घेतल्या तुम्ही तरी चालेल. आता हे कॉर्न जे आहेत ना उकडलेले, ह्याच चॉपरमध्ये मी सगळ्या भाज्या एकदम छान बारीक चिरून घेतल्यात. याच्यात आपण थोडेसे क्रश करून घेऊया. ठीक आहे, म्हणजे ते जर आपण क्रश करण्याचं कारण असं की जर तेलात तळताना अख्खे कॉर्न असेल तर ते फुटण्याची, उडण्याची शक्यता असते. आता आपल्याला त्याच्यातलं मसाला करायचा आहे, त्याच्यासाठी मी तेल टाकलं आणि जिरे टाकून घेतले, त्याबरोबर मस मिरची आणि लसूण टाकून घेतलं आहे. इथं तुम्ही थोडं आलं बारीक चिरून घातलं तरी चालेल. सगळ्यात महत्त्वाचं अगदी हिंग घातले, हळद, लाल तिखट, धने पावडर घालून घेतली आहे. इथं मसाले तुम्ही तुमच्या चॉईसने कमी जास्त करू शकता. आता सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्यात. आता मी इथे ह्या भाज्या घेतल्यात, पण तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घेऊ शकता. मुलं जे खात नसतील त्या भाज्या सरळ मिक्स करून टाकायच्यात. पनीरसुद्धा तुम्ही याच्यात वापरू शकता. आता बटाटा मी असा हाताने स्मॅश करून घेते, तुम्ही किसून घेतला तरी काहीच हरकत नाही आहे. आपल्याला बटाटा ना बाइंडिंगचं काम करतोय. ठीक आहे, आता चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्या आणि सगळं बॅटर थोडं कोरडं होईपर्यंत फ्राय करून घ्या. म्हणजे त्याच्यात पाण्याचा अंश कमी राहील आणि आपले कटलेट जे आहेत ना ते क्रंची होतील. मी इथं चवीला आपला एक चमचा किचन किंग मसाला आणि गरम मसाला अर्धा चमचा घातला आहे, त्याचबरोबर कसुरी मेथी घातली. आता हे मिष्ट मिश्रण आपण मस्तपैकी स्मॅश करून घेऊया, जेणेकरून कटलेट करताना आपल्याला त्रास व्हायचा नाही. आता याच्यातलं पाणी थोडंसं जाईपर्यंत एक पाच मिनटं परतून घेऊया. सगळं मिश्रण तसं शिजलेलंच आहे आणि मग सगळं मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड होईपर्यंत तुम्ही कटलेट करायला काही घेऊ नका, नाहीतर कटलेटला तुमचा शेप यायचा नाही. पहा आता मिश्रण मी काढून झाले, थंड झाले. त्याच्यामध्ये मी साधारण दीड चमचा कॉर्नफ्लोअर घातले आणि दोन चमचे मी इथं ब्रेड क्रम घातलेले आहेत आणि कोथिंबीर घातली आहे. आता इथं थोडं तुम्ही प्रमाण कमी जास्त होऊ शकतं ब्रेड क्रमचं किंवा कॉर्नफ्लोअरचं. तुम्ही जर मिश्रण पूर्ण थंड किंवा त्याच्यात पाण्याचा अंश जास्त असेल तर तुम्हाला ते जास्त लागू शकतं. आता छानपैकी मळल्यानंतर आपण कटलेट करायला घ्यायचे. आता इथं शेपसुद्धा तुम्ही हवा तो शेप देऊ शकता किंवा इथं मी चीज अगदी थोडंसं घातलेलं आहे, तुम्ही अजूनसुद्धा चीज ह्याच्यात घालू शकता. मी आज गोळ्यांचं प्रमाण थोडं मोठं ठेवलेलं आहे बॉलचं, कटलेटचं, तुम्ही थोडं कमीसुद्धा घेऊ शकता. ठीक आहे, इथं काहीच तुमच्यावर चॉईस आहे, तुमच्यावर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं बॉल बनवू शकता किंवा चीजचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. आता असे सगळे बॉल मी बनवून घेते. पहा पाच मिनटामध्ये हे सगळे बॉल बनवून झालेत. आता आपल्याला बेसिकली त्याचं कोटिंग करायचं आहे बाजूचं. तर मी इथं ब्रेड क्रम घेतलेले आहे, त्याचबरोबर इथं साधारण दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आपल्याला स्लरी बनवायची आहे. स्लरी जास्त थिक किंवा एकदम पातळसुद्धा बनवायची नाही आहे. तर आपली ही स्लरी आता रेडी झालेली आहे, पण त्याच्यामध्ये आपण आहे ना थोडं टेस्टिंगसाठी मी मिरी पावडर टाकली आहे आणि किंचित मीठ टाकलेलं आहे. हे सगळं ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. ठीक आहे, स्लरी पण रेडी आहे. हे सगळं असं प्रिपरेशन करून घ्यायचं. आता पहा स्लरी किती पातळ आहे, एकदम त्याला पातळ असं कोट झालेलं आहे त्या आपल्या कटलेटला. त्याचं कारण असं की आपण जेव्हा ह्या ब्रेड क्रममध्ये घोळवतोय आणि लगेच आपण तळत असतो, पण इथं आपल्याला ही प्रक्रिया दोनदा करायची आहे. त्याने काय होईल, आत आपले कॉर्न आहेत, जर कॉर्न एखादे अख्खा वगैरे असेल तर तो तेलात उडण्याची शक्यता असते, म्हणून आपण ही क्रिया दोनदा केलेली आहे. त्याने काय होतं, तुमचे कॉर्न आहे ना एकदम कॉर्न कटलेट जे आहेत ना हे एकदम क्रंची होऊन जातात बाहेरच्या बाजूनी. तुम्ही दुसरे कुठलेही कटलेट करताना हे असं करू शकता, त्याने तुमचं बाहेरचं कोटिंग एकदम कुरकुरीत आणि क्रंची असं बनून जाईल. आता चीजसुद्धा मी इथं खूप कमी घातलेलं आहे, तुम्ही अजूनसुद्धा चीज घालू शकता आणि मुलांसाठी मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता, बटाट्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. हे ना सगळं आपण आपल्या आवडीनुसार भाज्या वगैरे घेऊ शकता, पद्धत फक्त तुम्ही ही ठेवायची आहे आणि भाज्या एकदम बारीक चिरून घ्यायच्या आहे. आता तेल छान तापले, मी असे चार बॉल तरी करून घेतलेले आहेत, पाच केले सॉरी. आता यांना आहे ना पहिल्यांदा हात लावायचा अजिबात नाही आहे आणि असंच एकदम हलक्या हाताने मग एक दोन तीन मिनटं झाल्यावर तळायला घ्यायचे. गॅस मंद ठेवायचा आहे, जर बारीक गॅस नाही ना ठेवलं तर आतलं बॅटर तुमचं कच्चं राहील आणि विशेष म्हणजे तुमचं चीजसुद्धा मेल्ट व्हायचं नाही. सो पाच मिनटं तरी बारीक गॅसवर हे तळून घ्यायचे आहेत. आतलं जरी आपल्या भाज्यासुद्धा कच्च्या आहेत, फक्त कॉर्न शिजलेले आहेत. आणि शेवटचे पाच मिनटं तुम्ही गॅस मोठा करायचा आहे, त्यामुळे ते तेल रिलीज करतील आणि मग तुम्ही हे कॉर्न कटलेट आपले रेडी होऊन जातात, ते काढून घ्यायचे आहेत. पहा आता आपले रेडी झालेले आहेत, एकदम गरम गरम आहेत. त्यांना कापतानासुद्धा किती वेळ जातोय कारण ते क्रंची आहेत आणि तसेही ते एकदम हलक्या हातानेच कापायचे. पहा मी चीज थोडं कमी घातलेलं आहे, मोठ्या मुलांसाठी हवं होते हे म्हणून तुम्ही जास्त घाला, मस्त चीजी असे बनून जातील ते, एकदम छान होतात, झटपट होतात, वेळ अजिबात लागत नाही. पार्टीसाठी बनवायचे असेल तर तुम्ही अगोदर त्यांना हाफ बॉईल करून ठेवा, हाफ फ्राय करून ठेवा सॉरी, आणि मग वेळेला एकदम मोठा गॅस करायचा आणि लगेच मोठ्या गॅसवर तळून गरमागरम वाढायचे. तर तुम्हाला ही कटलेटची रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.